सगळे समोर समोर.
आबा चषक दोन हजार पंचवीस अतिशय उत्साहात पार पडला. दोन ऑगस्ट ते तीन ऑगस्ट अशा दोन दिवस या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत गडहिंग्लजसह कोल्हापूर, सांगली, मिरज, निपाणी व बेळगावचे एकूण सोळा संघ सहभागी झाले. सर्वच सामने चुरशीचे झाले. अंतिम सामना जुना बुधवार कोल्हापूर विरुद्ध निपाणीमध्ये पार पडला. त्यात जुना बुधवार विजयी झाला. स्पर्धेसाठी हजारोंच्या संख्येने फुटबॉल प्रेमींनी उपस्थिती दर्शवली. संतोष मांगले उर्फ आबा यांनी ही स्पर्धा ठेवून फुटबॉलची गडहिंग्लजची परंपरा जपली आहे. आजच्या या सर्व स्पर्धेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
अ, संतोष साहेब, आबा चषक दोन हजार पंचवीस एकदम उत्स्फूर्तरित्या पार पडलेला आहे. काय सांगाल एकूण स्पर्धेच्या नियोजनाबाबत आणि एकूण किती स अ, संघांनी सहभाग घेतलेला होता आणि कुठून कुठून संघांनी सहभाग घेतलेला होता?
या स्पर्धेमध्ये सोळा संघात सहभाग झाला. सांग सांगली, कोल्हापूर, मिरज, निपाणी, बेळगाव व स्थानिक गडहिंग्लजचे संघ या संघांचा मी सोळा संघांचा घेतला. या संघांनी या स्पर्धेसाठी नियोजन कट्टा ग्रुप, नवज्योत तरुण मंडळ, K B R F C United या संघांनी नियोजन घेतला. नियोजन नेटक्या पद्धतीने झालेले आहे आणि स्पर्धा यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने पार पडलेल्या आहेत. त्याचबरोबर प प्रथम क्रमांकाचे बक्षीस पंधरा हजार व दहा हजार व ट्रॉफ्या असं नियोजन केलं होते.
एकूण ही स्पर्धा ठेवण्याच्या मागे उद्देश काय होता?
ह्या ल- एक पाच सहा वर्ष झालं नाईन साईड फुटबॉल स्पर्धा बंद पडल्या होत्या. त्या स्पर्धा चालू करून का कुठं तर गडहिंग्लजचं फुटबॉल वाढवण्यासाठी या स्पर्धा घ्या घ्या आम्ही चार संघ चार अ, स मंडळांनी आयो आयोजित केलेल्या आहेत आणि ती कुठं तर नवीन प- पोरांना मोबाईलपासून लांब करून जरा फुटबॉलला प्रेम वाढवून दे, गडहिंग्लजचं फुटबॉल वाढवून दे, यासाठी आम्ही फुटबॉल मॅच घेतले.